म्हटलं यार म्हणजे खरंच इतकी महाग आपण गाडी घेतोय तर घेतली पाहिजे का? तर ही म्हटली की नाही, तुझी इच्छा आहे ना घेऊन टाक, पाहू आपण, होतं सगळं ऍडजस्ट, टेन्शन नको घेऊ, देव बरोबर करतो. तर त्याच्यासाठी तुला पण खूप खूप धन्यवाद. अरे तू रडते सिरियसली? <laughs>
आमच्या म्हणण्यापेक्षा रजतच्या आयुष्यातला, कारण त्याचं स्वप्न होतं जे आज पूर्ण होणार आहे.
आयुष्यात पहिल्यांदा बी एम डब्ल्यू मध्ये मी स्वतःच्या ह्याच्यात बसलेली आहे.
तर डायरेक्ट माझी बॅग उघडली, म्हटलं नंबर प्लेट घेतोय.
हो, <laughs> खूप मोठा डिफरन्स आहे भारतामध्ये गाडी घेण्यात आणि जर्मनीमध्ये.
खूप मोठा यार, खूप मोठा.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर गाड्या बघून कदाचित तुम्हाला अंदाज आलेलाच असेल आणि थंबनेलवरनं पण कळालं असेल, आज आमच्या आयुष्यातला खरंच खूप मोठा दिवस आहे. आमच्या म्हणण्यापेक्षा रजतच्या आयुष्यातला, कारण त्याचं स्वप्न होतं जे आज पूर्ण होणार आहे आणि तो खूप आनंदी आहे. त्याचा आनंद तुम्हाला थोड्या वेळात दिसणारच आहे. तर फायनली जो आमचा वेट होता गाडी घेण्याचा, बऱ्याचशा आम्ही ट्रायल घेतल्या, बघितल्या, तर कोणती कार घेतलेली आहे आणि काय सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर चला या आनंदात तुम्ही पण सहभागी व्हा. व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे तुम्हाला दिसत असतील बऱ्याचशा, ओके, तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या कार दिसत असतील बी एम डब्ल्यूच्या आप आणि खूप सुंदर सुंदर कार आहेत. आणि इथे जे तुम्हाला दिसत आहे कार सीटला कोणत्या कलरचं लेदर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर आपली कार रेडी झालेली आहे आणि आता आपण जाऊया बाहेर, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजतचं तुम्हाला एक्सप्रेशन्स दाखवायचे आहे. रजत किती आनंदी आहे ते दाखवायचं आहे. हे ऑफिस आहे, बाकी आमचं डॉक्युमेंटेशन वगैरे जे आहे ते झालेलं आहे. तर चला मग आता आपण बाहेर जाऊया आणि व्हिडिओला कंटिन्यू करूया.
ओके, तर सगळं एक्सप्लेन झालेलं आहे आणि आता तुम्हाला आतमध्ये घेऊन चाललोय आम्ही. आणि या ठिकाणी रजत कार सीटवर बसल्यानंतर त्याचा आनंद तो व्यक्त करणार आहे. <laughs> माझी बॅग ठेवशील मागच्या साईडला?
हो.
ओके, सो फायनली <laughs> काय बोलू आणि काय नाही असं होत आहे.
येस, असं सगळ्यांनी मला माहिती म्हणत होते की जेव्हा मी फर्स्ट टाइम घर घेतलं होतं ना, फ्लॅट घेतला होता, त्या सगळे म्हटले की यार तू खूप कमी वयात घर घेतलं आणि खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे लोक खूप तारीफ करत होते, घरचे तारीफ करत होते, पण मला कधी फील नाही झालं म्हणजे किंवा हा ठीक आहे ना, घेतलं घेतलं, बँकेचं ई एम I जातोय जातोय ते झालं. त्यानंतर दुसरं घर घेतलं मोठं टू बी एच के, तेव्हाही असा फील नाही आला, पण गाडी घेतल्यावर फील येत आहे.
<laughs> कारण हे स्वप्न होतं रजतचं.
एक्झॅक्टली.
म्हणजे मी कधीच विचार केला नव्हता गाडी वगैरे घ्यायची, कार वगैरे. माझं
आणि मी स्वतः पण नव्हता विचार केला की लायसन्स आल्याबरोबर लगेच, लायसन्स येऊन किती दिवस झाले, वीस दिवस नाही झाले, मी पण एवढा फास्ट घेईल असा विचार नव्हता केला.
हो
पण लावला जोराने घेऊन टाकली.
प्रत्येकाचे स्वप्न असतात आणि ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे, त्याचा आनंद त्याला आहे.
येस येस आणि प्रत्येक वेळेला ही म्हणजे मी जेव्हा पहिला फ्लॅट घेतला तेव्हा तर ऑब्व्हियसली आमचं लग्न वगैरे नव्हतं झालं, पण दुसरा फ्लॅट घेतला, इव्हन पहिला जेव्हा आपल्याला लोन कम्प्लीट करायचं होतं तेव्हा हिने म्हटलं होतं की ठीक आहे ना, जास्ती ई एम I जातोय, कारण आम्ही थोडंसं आम्ही म्हटलं होतं की यार इकडे जास्तीत जास्त आपण व्याज खूप जाते, तर आपण ट्राय करू की इकडे जास्तीत जास्त पैसा सेव्ह करून आणि आपलं सेव्ह करू. तर ही म्हटली की चल ठीक आहे ना, कर, होतं ऍडजस्ट आणि आपण करू थोडं थोडक्यात ऍडजस्ट, कमी जास्त झालं तर, पण आधी हे लोन वगैरे हे निपटवून टाक, पटापटा कर. दुसरं घर घ्यायच्या वेळेला पण सेम झालेलं की ही म्हटली की ठीक आहे ना, घेऊन टाक, आता आपलं तो लोन नाही आहे कुठलं, काही नाही आहे, तर असे पैसे बँकेत नुसते राहत नाही, मग काही ना काहीतरी वाटा फुटतात त्याला.
खर्च होतात.
तर मग ही म्हटली की नाही चल ठीक आहे घेऊन टाक, मग ते ते पण घेऊन टाकलं. मग गाडीच्या वेळेला म्हणजे मी गाडी बुक केल्यावर पण तुम्हाला जसं आम्ही सांगितलं त्या दिवशी कॉन्ट्रॅक्ट साईन केलं, त्याच्यानंतर पण हिला तीन चार वेळा म्हटलं म्हटलं होईल ना आपलं ऍडजस्ट, ही म्हटली होतं सगळं, काही टेन्शन नको घेऊ, बघू. म्हटलं यार म्हणजे खरंच इतकी महाग आपण गाडी घेतोय तर घेतली पाहिजे का? तर ही म्हटली की नाही तुझी इच्छा आहे ना घेऊन टाक, पाहू आपण, होतं सगळं ऍडजस्ट, टेन्शन नको घेऊ, देव बरोबर करतो. तर त्याच्यासाठी तुला पण खूप खूप धन्यवाद. अरे तू रडते seriously? Thank you, thank you so much. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, घरच्यांचा आशीर्वाद आहे, हिची नेहमी साथ आहे आणि सगळ्या मित्रांचं, सगळ्या नातेवाईकांचं, त्यांचं पण खूप छान म्हणजे प्रेम आहे, मोठ्यांचे आशीर्वाद आहे सर्वांचे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हम्म. हम्म. <laughs> येस. आणि मागच्या वेळी जेव्हा आपण सायकल घेतली होती ना, त्यावेळेस सगळ्यांनी आपल्याला कॉमेंट करून सांगितलं की आता तुमच्या गाडीची वाट बघतोय, पण लायसन्समुळे आमचं अडलेलं होतं आणि मग आता म्हटलं चला घ्यायचंच आहे.
तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या, एक्झॅक्टली.
आणि ह्याचं होतं की मला व्हाईट कलरचीच घ्यायची आहे, अशी घ्यायची आहे.
मग माझं फिक्स होतं की मला बीएमडब्ल्यू म्हणजे जर्मनीत राहून जर बीएमडब्ल्यू नाही चालले तर काय चालवलं ना, तर मग मला घ्यायची आहे बीएमडब्ल्यू, मला घ्यायची आहे थ्री सिरीज बीएमडब्ल्यू आणि मला व्हाईट कलरचीच घ्यायची आहे.
हा, <laughs>
हे माझं फिक्स होतं, त्यात काहीच कमी जास्त होणार नव्हतं, कॉम्प्रोमाइज होणार नव्हतं. तर फायनली गाडी घेतलेली आहे आणि इकडे रुपाली ताई आपले इमोशनल झाले आहेत फार, आनंद अश्रू हा तेच तर, पण खरंच खूप छान वाटत आहे, मजा येत आहे आणि भारी.
थोडीशी आनंद अश्रू. <laughs> हा, मजा येत आहे. डिफरन्स एक सांगायचा होता की आपल्याकडे नवीन कार, इतक्या महागाची कार घेतल्यानंतर एक वेगळी हॉस्पिटॅलिटी मिळते.
हा म्हणजे एक मी तर म्हणेल की पाच लाखाची गा- नवीन काय सेकंड हँड गाडी घेतली तरी ते एकदम मस्त बसवून, या सर बसा मॅडम, हे घ्या ते घ्या, छान ते एक म्हणजे सेलिब्रेट केल्यासारखं करतात. पण इकडे तसं मात्र काही नाही. नवीन गाडी घ्या, इतकी महागाची घ्या तरी काही नाही, कुठली घ्या.
हो, काही नाही. <laughs>
म्हणजे ऍक्च्युली आम्ही व्हिडिओ बघितला होता एक युट्यूबवर, तर त्यांनी तर सांगितलं की त्यांची नवीन गाडी तर म्हणजे अशी साईडला कुठेतरी ठेवली होती. मी हिला तेच म्हणतो, तर ही म्हटली यार ॲटलीस्ट आतमध्ये तर ठेवायला पाहिजे ना त्यांनी. म्हटलं यार आतमध्ये नाही ठेवणार, पण ते ते वर्कशॉपमध्ये काय असेल ते फायनल क्लिनिंग विनिंग करतील आणि तिकडेच ठेवतील.
हो.
तर ती वर्कशॉप आणि शोरूमच्या मध्ये जर जायला जागा होती तिथे त्यांनी ठेवली ती. मी आणलेली नंबर प्लेट म्हणला मला दे, मला पण तोच आला. तू सांगितलं का त्याला?
काय?
नंबर प्लेट आहे म्हणून बॅगमध्ये वगैरे.
नाही नाही नाही.
त्या डायरेक्ट माझी बॅग उघडली, म्हटलं नंबर प्लेट घेतोय.
हो. <laughs>
म्हटलं हा ठीक, मला वाटलं तू सांगितलं असेल त्याला.
नाही नाही.
तर म्हटलं की हा हा ठीक आहे, मी फोनवर बोलतो ॲक्च्युली त्यासाठी. मग त्याने बॅगमध्ये नंबर प्लेट काढली, मागची नंबर प्लेट लावली लगेच.
हा, हा.
आणि मग तो म्हटला की चल मी तुला आता एक्सप्लेन करतो. कागदपत्र सगळे दिले त्यांनी मला आणि म्हटलं मी एक्सप्लेन करतो तुला, चल. आणि बाहेर घेऊन आला लगेच. म्हणजे ॲटलिस्ट हा चला ठीक आहे, गाडी त्यांनी ॲटलिस्ट शेडच्या खाली तरी ठेवली होती, म्हणजे शोरूम मध्ये आत होती.
नाही म्हणजे मी कसं ना इमॅ- म्हणजे आता इंडियात असतो तर कारवर मस्त तिथं ते मस्त ते लाल कलरचा असा कापड छान, मग ते ओपन करतात, मोठी अशी कागदाची जी की असते ती देतात, मस्त हार वगैरे लावून फटाके.
एक्झॅक्टली. मीला तर <laughs> म्हणजे आम्हालाही माहित होतं की इथं असं काही होत नाही. तर मीला काल म्हटलं, पण रात्री म्हटलं यार आपण आता हे इतकं सगळं चंद्र बनवला, धनुष्य बनवला, आपणच एक चावी भरून जायची, कारण त्याला म्हणायचं की ते तुम्हाला माहिती आहे का काय म्हटलं, तुला थोडंसं खोकला आहे, थोडं इन्फेक्शन, मी हात नाही मिळत तुला आत्ता मला इथे म्हटलं.
हा. हो ना, मग आता आणि तुला हा- आता म्हटलं, आणि आपण जेव्हा टेबल दोघे जणी बसलो होतो तर हा, आणि आमच्या दोघांचं ऍक्च्युली घसे खराब म्हणजे सर्दी खोकला झालेला आहे.
तर तेव्हा म्हटलं की थोडं दूर जरा,
तर त्यांनी मला विचारलं की तुला काही देऊ का, तर मी म्हटलं नाही, मी गरम पाणी आणलंय माझ्या बॅगमध्ये. तर मग ह्यानी सांगितलं की मला आमचा घसा थोडासा घ- घसा इन्फेक्ट झालेला आहे.
थोडंसं थोडंसं इन्फेक्शन झालं
लगेच त्यांनी चेअर मागे घेतली आणि
आणि सांगितलं की हा तुला इन्फेक्शन आहे ना म्हणून मी थोडा सेफ्टीसाठी म्हणून मागे जातो.
हा, आणि तसे यांच्यासोबत फोटो वगैरे काढू देत नाही हे लोक, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाहीये.
सहसा हा आता एवढी चार साडेचार वर्षात आम्हाला सवय झाली, काही नवल वाटत नाही आम्हाला.
पण हा म्हणजे हा डिफ हा खूप मोठा डिफरन्स आहे भारतामध्ये गाडी घेण्यात आणि अ, जर्मनीमध्ये, की भारतामध्ये खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करतात.
तर ठीक आहे, खूप मोठा यार, खूप मोठा यार. गाडी घ्या, टू व्हीलर घ्या, सायकल घ्या, काहीही घेतलं तरी प्रत्येक गोष्ट आपण सेलिब्रेट करतो.
खूप. हो,
काहीही असो आयुष्यात, कोणी नवीन व्यक्ती येो, कोणती वस्तू येो, काही पण, तर आपण प्रत्येक गोष्ट छोट्या छोट्या गोष्टीचं सेलिब्रेशन करतो.
छोट्या छोट्या गोष्टींचं सेलिब्रेशन करतो.
तिकडे तसं नाही आहे.
हा, आणि आम्ही घरच्यांना पण मिस करतो ऍक्च्युली.
हा एक्झॅक्टली.
आणि आता जसं मंदिरात जाणार होतो, पण एक एक वाजता मंदिर बंद बंद होते, तिथे जाऊ शकत नाही.
हा आम्ही यांना कॉल केला होता ॲक्च्युली की आम्ही आठ वाजता पिकअप करायला येतो म्हणून, पण ते म्हटले की नाही आमचे अपॉइंटमेंट्स आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही अकराच्या आधी नाही येऊ शकत, ॲट the earliest तुम्ही अकराला येऊ शकता.
हा.
पण मग म्हटलं की ठीक आहे, मग आम्ही बारा साडेबाराला आलो काहीतरी.
हो.
आम्ही म्हटलं की चला एनी आम्ही मग मंदिराचा प्लान आज ड्रॉप करतो, आम्ही नंतर जाऊ. तर मग म्हटलं की ठीक आहे, आता घरी जाऊ.
हो, आता पहिले घरी घेऊन जातो आम्ही गाडी, घरी पूजा वगैरे करतो आणि घरी पोहोचल्यानंतर पूजा करताना पण तुम्हाला दाखवतो.
घरी
त्यांना आम्ही ट्रेननी कॅब करून असं आलेलो आहोत.
हां
अ, वेळ लागला आणि अ, खरं पाहिलं तर असं छान साडी वगैरे घालून यायचं होतं आणि सेलिब्रेशन करायचं होतं, पण थंडी प्रचंड आहे त्यात.
राईट. आणि मग आम्ही प्लॅन थोडासा असा चेंज केला की मंदिरात जाऊ, त्या दिवशी साडी घालू.
हा हा आणि
आणि आता साडी घालून बिंदास जाऊ शकते ही कुठे पण, ट्रेन चेंज करायची आहे, बस चेंज करायची आहे, पायऱ्या उतरायचं चढायचं, असं काही राहणार नाही.
करायची
तर त्यामुळे
काही राहणार नाही. आणि बाळाची मुवमेंट खूप मस्त, म्हणजे बाळही हॅप्पी झालेला आहे.
यस
खूप बढिया की चला <laughs> बाबांनी गाडी घेतलेली आहे मी यायच्या अगोदर. आणि अ, छान वाटत आहे ओव्हरऑल. म्हणजे सांगायचं झालं तर साडी घालून मी ट्रेनमध्ये पण ट्रॅव्हल केलेलं आहे अगोदर, भरपूर ट्रॅव्हल केलेलं आहे.
हम्म
मला मी कम्फर्टेबल असते साडीमध्ये, पण नेमकं अम, आता थोडंसं अ, नाही होत. त्यातला जो ड्रेस मला फिट झाला तो घातला आणि तसेच फिट झाला.
त्यातल्या त्यात फिट झाला तो घातला.
आणि आम्ही आलो, खरंच खूप छान वाटत आहे. Thank you खरंच मनापासून, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
आभार. येस, धन्यवाद खूप खूप.
पण वन्स अगेन thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन तुला.
आणि सगळ्या मोठं तुला पण कॉंग्रॅच्युलेशन्स. तर चला मग.
आता आम्ही ऑलमोस्ट घराजवळ पोहोचलेलो आहोत आणि all time favourite sunset view खूपच सुंदर वाटतंय.
कधी विचार नव्हता केला मी इथून नेहमी हे क्रॉस करायचं होतं.
सिग्नल क्रॉस करायचं ना, हा
हम्म इथं कधी मी गाडी आणि
असं सिग्नल इथनं क्रॉस करून, असं इथनं पायऱ्यांवरून वरती चढून बस घेऊन कुठे कुठे प्रवास केलेला आहे.
हम्म
आणि आज मस्त आम्ही कारमध्ये बसलेलो आहोत.
यस, स्वतःच्या.
स्वतःच्या आयुष्यात पहिल्यांदा बीएमडब्ल्यू मध्ये मी स्वतःच्या ह्याच्यात बसलेली आहे. इंडियात आम्ही, म्हणजे मी माझं सांगते, इंडियात मी बीएमडब्ल्यू बघितली पण नाही, बस तर दूरचीच गोष्ट आहे. आणि इथे आल्यानंतर जे टॅक्सी असतात, कॅब असतात, त्याच्यामध्ये वगैरे एक दोनदा बसलेलो आहोत. मोस्टली मर्सिडीजच्या कॅब टॅक्सी असतात.
आज सकाळी पण त्यातच तर बसलो.
हा
आणि आजकाल उबर वगैरे जे आहे टोयोटाच्या खूप आहेत.
हा पण भारी वाटतंय.
अरे इथून भीती वाटायची बघ मला गाडी चालवता <laughs> चिडायचं ना.
हा ट्रेन. तर फायनली आम्ही घराजवळ पोहोचलेलो आहोत आणि रजतचे छान छान फोटोज काढले त्याला स्टोरीवर टाकायसाठी. मस्त गाडी दिसते, एक नंबर. अंधार होत आलेला आहे आणि आता आम्ही जातो आहे घरी, म्हणजे ते पार्किंग लावलो. थंडी खूप वाटतंय, बाहेर वारं खूप आहे.
बहुत वारा है बाहेर.
तर गाडी ॲक्च्युली पार्किंगमध्ये आणल्यानंतर रजतनी छान सगळं पूजेचं सामान घेऊन आला घरातून जाऊन. आणि आमच्या सोसायटीमध्येच आमचे काही फ्रेंड्स राहतात, ते पण आलेत. आणि हे आमची अंडरग्राऊंड पार्किंग आहे, फार जुनी आहे म्हणून अशी एकदम डार्क दिसती आहे. तर इथे छान पूजा केली आणि मेन म्हणजे काय झालं ना की आम्ही दोघंच असतो ते इतकं नसतं वाटलं, पण बाकीचे जण होते त्याच्यामुळे आम्हाला आणखी खूप जास्त एनर्जी वाटली, खूप छान वाटलं. इंडियात असतं तर काही वेगळीच गोष्ट असती. Welcome to our family. मस्त राहा, मजेत राहा, बढिया. आम्हाला फिरू इकडे तिकडे.
उसको हिंदी मराठी आ जाती है तो जर्मन में बोलना पड़ेगा.
इंग्लिश आती, मराठी भी सिखा देंगे उसको, है ना? चाकांना हळदी कुंकू लावून दे. पेढा इथे ठेवायचा असतो का? मला माहिती नाही. पेढा रखना पड़ता है क्या? मुझे नहीं पता, क्योंकि रख दो.
दो मिनट रख दो, उठा के मैं खा लूंगा. तो फिसल रहा है.
तर चला मग आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.